Arun.
दहा जून एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाची स्थापना झाली. आज या पक्षाला पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि सोळाव्या वर्षामध्ये राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष हा पदार्पण करतोय. देशामध्ये असे अनेक पक्ष स्थापन झाले, परंतु अल्पावधीमध्ये ग्रामपातळीपासून देशपातळीपर्यंत अशा पद्धतीनं सगळ्याच क्षेत्रामध्ये वाढलेला आणि राष्ट्रीय पक्ष म्हणून नावारूपास आलेला देशामधला जर एकमेव पक्ष कोणता असेल तर तो राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष आहे. आणि याचं कारण देखील महत्त्वाचं आहे की राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या पाठीमागं आणि पक्षाचं राष्ट्रीय नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांची वयवर्ष चौऱ्याहत्तर आता नुकतीच पूर्ण झालेली आहेत आणि वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षाच्या ह्या दीर्घ प्रवासामध्ये आयुष्यातली जवळजवळ पंचावन्न ते साठ वर्ष ही पवार साहेबांनी समाजसेवेकरता आणि समाजसेवा हे राजकारणाचं साधन आणि राजकारण हे समाजसेवेचं साधन अशा एका भावनेतून त्यांनी सातत्याने आपल्या आयुष्यातली ही पंचावन्न साठ वर्ष देशाच्या, राज्याच्या आणि समाजातील सेवेच्या घटकाच्या विकासाकरता आणि उन्नतीकरता वेचली. त्याची नोंद ह्या देशामधल्या अनेक राज्यांनी आणि अनेक लोकांनी घेतलेली असल्यामुळंच अल्पावधीमध्ये हा पक्ष राष्ट्रीय पक्ष म्हणून नावारूपास आलेला आहे. आज या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, मंत्र्यांना आणि सर्व सहकारी आणि या पक्षावर प्रेम करणाऱ्या जनतेला आव्हान करतो की पुन्हा एकदा हा पक्ष जनतेच्या सेवेकरता म्हणून आपण आपला पक्ष म्हणून मानावा आणि या पक्षाच्या पाठीमागं आपली ताकद ही आपण उभी करावी. काही कामं करत असताना कळत नकळतपणे आमच्या हातून देखील चुका झाल्या असतील, चुका झाल्या नसतील असं मी म्हणणार नाही, परंतु झालेल्या चुका ह्या कळत नकळतपणे झालेल्या आहेत. चांगलं करत असताना, चालत असताना, बोलत असताना एखादा शब्द चुकीचा जातो, चालत असताना ठेच लागू शकते, काही करत असताना कळत नकळतपणे चूक होत असते, परंतु काही करायचंच नाही असं जर ठरवलं तर कुठलीच चूक होणार नाही. आणि म्हणून काहीतरी करणारा, धडपडणारा, जनतेकरता म्हणून दिवसरात्र राबणारा पक्ष हा राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष आहे. हाच पक्ष आपल्या सर्वांच्या हिताच्या दृष्टीनं भविष्यामध्ये काम करू शकतो, म्हणून आपण सर्वांनी या पक्षाच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहावं अशा प्रकारचं विनम्र आव्हान आणि विनंती करतो.